आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मागील 18 तासांपासून लाईट बंद, सुपर मार्केट परिसरातील नागरिक हैराण झाले आहेत. लाईट चालू करा अन्यथा रस्त्यावर उतरून देत आक्रमक पावित्रा नागरिकांनी घेतला आहे. आज 29 एप्रिल रोजी वादळी वाऱ्याने परभणी शहरात चांगले झोडपून काढले असून नागरिकांच्या खाजगी संपत्तीसह रस्त्यावर असलेले झाडे उन्मळून पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. या भागात विविध ठिकाणी मोठी मोठी झाडे रस्त्याच्या दुतर्फा पडलेली दिसून आली आहे. दिवसभरात तापमानात वाढ, उकाडा, गरमी यांनी पहिलेच नागरिक हैराण होते. त्यात मोठी भर पडली ती सातत्याने होत असलेल्या खंडित विजेने. या भागात मागच्या 18 ते 20 तासांपासून विद्युत पुरवठा खंडित झालेला असल्याने नागरिकांच्या विविध अडचणींना सामना करावा लागत आहे. सामाजिक कार्यकर्ते असलेले गौतम भराडे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने काल रात्रीपासूनच नागरिकांना मदत करण्यासाठी काम सुरुवात केली. महावितरण कार्यालयाकडे विद्युत पुरवठा सुरळीत करावा यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण महावितरण कार्यालयाकडून काही अल्प प्रमाणात प्रतिसाद मिळाला. उलट VIP परिसरात लाईट सुरू करण्यात येईल आणि तुमची लाईट उद्या सुरू होईल असे त्यांना संभाषण करण्यात आल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. आज सायंकाळी या भागातील संतप्त महिलांनी एकत्र येत आक्रमक भूमिका घेतली आणि आमच्यासोबत दुजाभाव करत आहेत असा आरोपही त्यांनी यावेळी केला. आम्हाला तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करून द्या असं म्हणत संताप व्यक्त करत महावितरणचा जाहीर निषेधही यावेळेस करण्यात आला.
केलं होतं त्याला आम्ही निषेध करत आहोत. त्यांनी जो आता जे निर्णय दिला होता की आम्ही एका सोसायटीचं वायर टाकून देऊ आणि यांचं उद्या टाकू, ते जमणार नाही. जोपर्यंत वायर टाकत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार, आम्ही इथेच बसणार, जाणारच नाही.
4 दिवस लाईट नव्हती, एक दिवस आमची 4 दिवस लाईट नव्हती. खंबा पडला, कुणी झोपून सुद्धा बघितलं नाही. त्याच्यात लाईट होती, कुत्र्याला शाट लागला, माणसाला शाट लागला. आम्ही ऑफिसला गेलो, तिथं सुद्धा आमची कुणी दखल घेईना, अर्ज देईना, तर आम्हाला हाकालो हाकालो द्यायली, माहिती आहे का? आणि आम्ही अंधारात आमचे छोटे एक दिवसाचं लेकरू असं आम्ही अंधारात हे करून थांबलो. आम्ही 4, 5, 6 दिवस आम्ही, माहिती हा, इकडं कोणी बघा ना, कोणी दखल घेईना. आम्ही त्याचा निषेध करतो.
केलं तर फेटाळून दिलं. उद्या येऊ, परवा येऊ. आम्ही आता वेळ नाही आम्हाला.
तिथं दखलच घेईना. अगोदर 4 दिवस लाईट नव्हती. त्या अगोदर
कुठल्या गोष्टी करायला गेले की लोक म्हणते आम्हाला वेळ नाही. यांचे कर्मचारी करायलेत काय? पगार काय गेले, लाईट बिल भरा, हे करा, ते करा, हे काय करायले त्याचे कर्मचारी?
एकच दिवस लाईट आली की आमची लाईट गेली.
हा, कुठली गोष्ट म्हणलं की आम्हाला वेळ नाही. गौतमनगर म्हणलं की यायला वेळ नाही, दुसरीकडे वेळ आहे का?
आता आमच्या दारासमोर.
कृषी विवेक पुरवणी प्रकाशन सोहळा संपन्न झाला. पाणी, ऊर्जा, ग्रामविकास आणि पर्यावरण यासंबंधी कार्यरत असणारे साप्ताहिक विवेक विशेष पुरवणी प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता.
परभणी शहरातील असणाऱ्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात आज 29 एप्रिल रोजी सायंकाळी हा कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी कृषीभूषण कांतराव झरीकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट माधव भोसले, पश्चिम क्षेत्र संघटक मंत्री दादा लाड, आदिनाथ पाटील, दिलीप देशपांडे, अविनाश खांडेकर, सुभाष आंबट पाटील तसेच कार्यक्रमाचे समन्वयक गणेश शिंदे यांची उपस्थिती होती. बळीराजाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कृषी विवेक या पुरवणीचे प्रकाशनही करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी कृषी विवेक या पुरवणी प्रकाशनाला शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मुख्याध्यापक आनंद देशमुख यांनी केले, तर उपस्थितांचे आभार कार्यक्रमाचे समन्वयक गणेश शिंदे यांनी मानले.
विवेकच्या माध्यमातून कृषी विवेकची परभणी जिल्हा कृषी उद्योग पुरवणीचा आज प्रकाशन सोहळा पार पडला. या प्रकाशन सोहळ्यासाठी परभणीचे भूषण कांतरावजी देशमुख हे उपस्थित होते. त्याचबरोबर किसान भारतीचे संघटन मंत्री दादाजी लाड, त्याचबरोबर डॉक्टर रामेश्वर नाईक विभागीय संघचालक, विवेकचे आदिनाथ पाटील आणि जिल्हा विवेकचे पालक भोसले सर यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा पार पडला. कमल ग्रुप्स आणि विवेकच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही पुरवणी उपयुक्त राहील. याच्या माध्यमातून उत्तम शेती आणि उत्तम अर्थार्जन करण्याची योजना शेतकऱ्यांनी यशस्वी करावी असे आवाहन करून आपण सर्वांनी विवेकच्या माध्यमातून कृषी विषयी मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा.
विवेकच्या माध्यमातून जिल्हा प्रतिनिधी या नात्यानं मी आपल्याला हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून एक 800 850 कुटुंबापर्यंत पोहोचलो होतो. यामध्ये विविध अभियानाअंतर्गत आम्ही भरपूर जनसंपर्क वाढविला, पण गाव पातळीवर विवेक आपल्याला पोहोचण्यासाठी आणि शेतीशी निगडीत काहीतरी या शेतकऱ्यांना देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या यशस्वी शेतकऱ्यांच्या यशोगाथा आपल्याला या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचायच्या होत्या. त्या माध्यमातून वाढतं रासायनिकरण आणि वाढती ह्या माध्यमातून आपल्याला विषमुक्त शेती, आमचं एवढंच या येणाऱ्या काळामध्ये हे राहील की विषमुक्त शेती आणि प्लास्टिकमुक्त भारताचं जे स्वप्न माननीय देशाच्या नेतृत्वाने जे स्वीकारलं ते गाव पातळीवर सर्वसामान्य शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त वर्गणीच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचू.